जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र इंटरप्राइजेस इलेक्ट्रॉनिक, सहारा सिटी रोड, खराबवाडी. आपण ऑफर लावलेली हायरचा 32 इंची लेटेस्ट 2025चा टेक्नॉलॉजी टीव्ही 12,999 रुपये with Bajaj finance, with IDFC फायनान्सवर. तर या काकांनी आपला व्हिडिओ पाहिला होता काल आणि व्हिडिओ पाहून टीव्ही घ्यायला आले. कसा आहे टीव्ही?
एक नंबर आहे.
हा.
खोलून दाखवला, क्वालिटी पण चांगली आहे.
हा, क्वालिटी.
चांगली आहे, चांगली.
कुठून टीव्ही घ्यायला तुम्ही?
चाकणहून.
हा.
चाकण.
कुठं कुठे गेले टीव्ही घ्यायला?
वाकीला गेलो होतो, चाकणमध्ये गेलो होतो दोन जागी.
चाकणमध्ये कुठं?
पाहिला.
नाणेकरवाडी?
हो, नाणेकरवाडी, चाकण, परत आपल्या तिकडे आतमध्ये नाही का ते?
मेदनकरवाडी.
हा, तिकडं.
तिकडल्यापेक्षा टीव्ही किती स्वस्त आहे?
एकदम चांगला आहे, स्वस्त पण आहे.
सगळ्यात स्वस्त टीव्ही यायचा फक्त महाराष्ट्र इंटरप्राइजेस आणि इलेक्ट्रॉनिक्स. नाथ खुळा गणपतीपुळा टीव्ही आपल्याकडे असतात, त्यामुळे तुम्ही पण या महाराष्ट्र enterprises electronics. TV, fridge, washing machine, AC 50% पर्यंत डिस्काउंट चालू आहे आपल्याकडे. तर लवकरात लवकर या महाराष्ट्र इंटरप्राइजेस इलेक्ट्रॉनिक्स, सहारा सिटी रोड, खराबवाडी. #MAHARASHTRA INTERPRISES.